बिहार विधानसभा निवडणुकीत रालोआची ऐतिहासिक विजयाकडे निर्णायक वाटचाल. मोदी नितीश कुमार यांच्या नेतृत्वाला जनतेचं भरभरून मतदान. रालोआ 200च्या पार, तर महाआघाडीला केवळ 35 जागा. काँग्रेस आणि राजदची आजवरची सर्वाधिक वाईट कामगिरी. भाजपा सर्वात मोठा पक्ष, खालोखाल जेडीयूलाही उत्तम यश. रालोआच्या सर्व घटक पक्षांचा जिंकण्याचा स्ट्राईक रेट 90% पुढे. बिहारमध्ये सामाजिक न्याय आणि सुशासनाचा विजय हा प्रचंड जनादेश विकसित बिहाराची उभारणी करण्याच्या संकल्पाला बळ देईल. पंतप्रधानांनी बिहारवासियांचे आभार मानत दिली प्रतिक्रिया. घुसखोरी आणि घुसखोरांना संरक्षण देणाऱ्या जंगलराजच्या राजकारण्यांना बिहारच्या जनतेनं प्रत्येक मतातून दिलं चोख प्रत्युत्तर. अमित शहा यांची प्रतिक्रिया. दिल्ली कार स्फोटातला प्रमुख आरोपी डॉक्टर उमर नबी याचं पुलवामातलं घर सुरक्षा दलांनी केलं उद्ध्वस्त. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांचा आज महाराष्ट्र भूषण 2024 या महाराष्ट्राच्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं होणार सन्मान. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त देशभरात बालदिनाच्या विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं नेहरूंना अभिवादन. ढाका इथं झालेल्या आशियाई तिरंदाज अजिंक्यपद स्पर्धेत भारताची 6 सुवर्ण, 3 रौप्य आणि 1 कांस्य पदकाची कमाई. आणि कोलकात्याच्या ईडन गार्डन मैदानावर सुरू झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा संघ पहिल्या डावात 159 धावांवर गारद. जसप्रीत बुमराहनं घेतला.